ज्यावेळेस अजितदादा होते त्यावेळेस आम्हाला कधीच ही वेळ आली नाही आंदोलनाची.
सारथी सेम टायमिंगला एक्झाम झाली. सारथीला काही हिवाळा होतं रिझल्ट लावायला. इथले अधिकारी ढेकण प्रवृत्तीचे आहेत, विद्यार्थ्यांना रक्त प्यायला इथं थांबलेले ते. 99.56, 99.20, 99% पडलेले विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होत नसेल काही यांनी आत्महत्या करायची का?
म्हणजे एवढा हलगर्जीपणा आहे की एमडी ला पण माहित नाहीये की आपण रिझल्ट लावलाय का नाही लावलाय.
2024च्या आर्थिक अहवालानुसार 878 तुम्ही खर्च करता, पण विद्यार्थ्यांना द्यायला तुमच्याकडे 150-200 कोटी नाहीत.
99 मार्क्स पाडून पण जर का सिलेक्शन होत नसेल तर मग आंदोलनाशिवाय आमच्याकडे काही पर्याय नाहीच आहे दुसरा.
नमस्कार, BakharLive मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मी सध्या पुण्यातल्या सारथी कार्यालयावरती आहे आणि माझ्या मागे आपण जर पाहिलं तर सारथीचे विद्यार्थी हे आंदोलन करतायत. आता आंदोलन करण्याचं नेमकं काय कारण आहे हे सगळं सविस्तर आपण समजून घेऊया. माझ्या हातामध्ये महाराष्ट्र राज्याचं एक शासन निर्णय आहे, ज्या शासन निर्णयानुसार यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की यामध्ये सारथी, बार्टी, TIT, Mahajyoti आणि अमृत या ज्या स्वायत्त संस्था आहेत यांच्या ज्या जागा आहेत त्या एक समान असतील अशा पद्धतीचा निर्देश जो आहे तो शासन निर्णयातून काढण्यात आलाय. मात्र या सगळ्यांमध्ये सारथीच्या बाबतीत जे आहे ते या शासनाने अन्याय केलाय असा आक्षेप इथल्या विद्यार्थ्यांनी केलाय. त्याचं कारण म्हणजे सारथीच्या ज्या जागा होत्या त्या जवळपास 1000 जागांवरून 100 जागा करण्यात आल्यात असा आक्षेप इथल्या तरुणांनी, इथल्या विद्यार्थ्यांनी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. आता हे सगळे विद्यार्थी तरुण जे आहेत ते या ठिकाणी आंदोलन करतात. आता यांची नेमकी काय भूमिका आहे हे सगळं त्यांच्याकडनं समजून घेऊया. काय नेमकी तुमची भूमिका आहे, तुम्ही आंदोलन करताय?
सर काय झालं, 15 वेळा निवेदन दिलं सारथी ऑफिसला की सप्टेंबर महिन्यामध्ये एक्झाम झाली. एक्झाम कोणी कंडक्ट केली? बार्टीनं कंडक्ट केली. बार्टीचा रिझल्ट लागला, TRTचा रिझल्ट लागला, महाज्योतीचा रिझल्ट लागला. सारथी सेम टायमिंगला एक्झाम झाली. सारथीला काही हिवाळा होतं रिझल्ट लावायला. महाज्योतीनं जागा अपडेट करून त्यांनी म्हणाव्या अशा जागा वाढवल्या नाहीयेत, पण त्यांनी एक 30% परत जागा वाढवल्या. बार्टीनं आता सारथीनं इथं आम्ही आंदोलन करायला आलो तर आत्ताच्या आत्ता रिझल्ट लावलेला आहे. ही कुठली मानसिकता आहे? इथले अधिकारी ढेकण प्रवृत्तीचे आहेत, विद्यार्थ्यांना रक्त प्यायला इथं थांबलेले ते. ह्यांना विद्यार्थ्याच्या भविष्याचं काय पडलेलं नाहीये. 99.56, 99.20, 99% पडलेले विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होत नसेल काही यांनी आत्महत्या करायची का?
बरं, काय नेमकं समसमान धोरण म्हणतात, मात्र सारथीच्या वाटेला किती जागा आल्या?
सारथीच्या वाट्याला 90% जागा कमी केलेल्या आहेत. बार्टीच्या म्हणजे समसमान सगळ्या संस्थांना सगळ्या एक समान जागा, हे शासनानंच धोरण काढलं होतं. तुम्हाला सारथीसाठीच का अन्याय तुम्ही करताय, हा प्रश्न आहे आमचा विद्यार्थ्यांच्या मार्फत तुम्हाला.
बार्टीचा साधारण काय रिझल्ट लागला होता आणि महाज्योतीचा काय रिझल्ट होता?
महाज्योतीचं पण पहिल्यांदा 400 आणि MPSCच्या 400 आणि UPSCच्या 100 असाच रिझल्ट लागलेला. पण आचारसंहितामध्ये त्यांनी ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस त्यांचं जागावाढ वगैरे झाली आणि मग ते निर्णय आला. आचारसंहितेच्या नंतर निर्णय वाढवला. म्हणजे पण त्यांनी पण मागच्या वेळेस MPSCच्या 2000 आणि UPSCच्या 1000 जागा होत्या, पण त्यावेळेस जागा वाढवल्या त्या पण तुटपुंज्या वाढवल्या. पहिल्या 100 होत्या तर UPSCच्या 300-400 जागा केले आणि MPSCच्या 400 वरून 1000 जागा केले आणि बार्टीच्या 900 जागा आहेत, म्हणजे त्यांच्या पण 100 जागा मागच्या वेळेपेक्षा कमी केलेले आहे. ह्यावेळेस ज्यावेळेस आम्ही सारथी ऑफिसला निवेदन द्यायला यायचो त्यावेळेस ते आम्हाला सांगायचे की तुमचा रिझल्ट तयार आहे, पण ज्यावेळेस तुमच्या जागावाढीचं चालू आहे, जागावाढ जशी होईल तसे आम्ही तुमचा रिझल्ट लावू. पण ज्यावेळेस आज आम्ही इथे आंदोलन करण्यासाठी निवेदन देण्यासाठी आलो त्यावेळेस आम्हाला एकतर पहिलं मध्ये घेतलं नाही, पण ज्यावेळेस मध्ये घ्यायचं सोडूनच दिलं त्यावेळेस आम्हाला MD सरांचा फोन आला की आम्ही रिझल्ट लावलाय, पण रिझल्ट ऑलरेडी लावला नव्हता. आज सकाळी त्यांनी ज्यावेळेस आम्हाला फोन केला त्याच्यानंतर त्यांनी रिझल्ट लावला, रिझल्ट आज लावला, रिझल्टची तारीख आज 16 आहे, पण त्यांनी रिझल्टवरती तारीख 14 टाकले. म्हणजे एवढा हलगर्जीपणा आहे की MD ला पण माहित नाहीये की आपण रिझल्ट लावलाय का नाही लावलाय. म्हणजे एकतर MD कधी आपल्या ऑफिसमध्ये नसतो. हे एवढी मोठी बांधकाम बांधलं, याला नाही म्हणलं तर किती तर कोटीचा खर्च केलाय, पण तेवढ्याच कोटीचा खर्च जर विद्यार्थ्यांच्या भविष्यावरती केला असता तर विद्यार्थ्यांना ही वेळ आली नसती. आणि आता पण ह्या ऑफिसमध्ये एकही अधिकारी, एकही गॅजेटेड अधिकारी उपस्थित नाहीये. जर जो कोणी आहे तो फक्त फोनवरती त्यांचे जे काही स्टाफ आहे, जो शिपाई आहे, सिक्युरिटीवाला आहे, त्यांच्याशी बोलतो आणि बाकीचे जे अधिकारी येत आहेत, त्यांचे जे कर्मचारी येत आहेत ते समोरच्या गेटनं न आतमध्ये जाता पाठीमागच्या गेटनं आतमध्ये जात आहेत. एक जणही खाली आमच्याशी बोलण्यासाठी पण तयार नाहीये. MD sir प्रत्येक वेळेस सांगतायत की मी इकडच्या दौऱ्यावर आहे, तिकडच्या दौऱ्यावर आहे, इकडे आहे, तिकडे आहे. मागच्या वेळेस पण आम्ही निवेदन दिलं, मागच्या वेळेस त्यांना आम्ही लेखी निवेदन मागितलं होतं. आम्हाला 4-5 तास, संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत थांबवून घेतलं, पण आम्हाला लेखी निवेदन दिलं नाही आणि अजूनपर्यंत जागा वाढवले नाहीत.
नेमकं हे जे शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामध्ये काय नमूद आहे, कशा पद्धतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे?
सर, हा शासन निर्णय 3 मे 2023 साली आपल्याला हे शासन निर्णय होता. ह्या शासन निर्णयामध्ये असं सांगितलं होतं की बार्टी, सारथी, महाज्योती आणि टार्टी, आरटी यांना एक समान धोरण राबवण्यासाठी आणि अमृत यांना एक समान धोरण असलं पाहिजे. परंतु शासनानं असं न करता एका संस्थेला जास्त जागा, एका संस्थेला कमी, ठीक आहे, परंतु आमची मागणी अशी आहे की 2024-25 ला जेवढ्या जागा होत्या तेवढ्या तुम्ही ह्या जागा दिल्या पाहिजेत. ज्यावेळेस सरकारचं ऍडव्हर्टाइजमेंट होतं 878 कोटी खर्च झाले 2024 ला. 2024च्या आर्थिक अहवालानुसार 878 तुम्ही खर्च करता, पण विद्यार्थ्यांना द्यायला तुमच्याकडे 150-200 कोटी नाहीत. मग तुम्ही काय करताय? आम्ही ज्या ज्यावेळेस या इथं भेटायला येतो सारथी ऑफिसला त्यावेळेस एकही अधिकारी इथं खाली नसतो. एक वेळेस खाली खुर्चीला निवेदन दिल्यानंतर अधिकारी आले. आम्हाला एक खंत आहे खरंच, ज्यावेळेस अजित दादा होते त्यावेळेस आम्हाला कधीच ही वेळ आली नाही आंदोलनाची, पण ज्यावेळेस काही दादा गेले त्यावेळेस आम्हाला आमचा एक आधारस्तंभ गेला आणि त्यामुळे आज आम्हाला आमच्या मागण्यांसाठी इथं आंदोलन करावं लागतंय. इथं आम्हाला गेटच्या आत येऊ दिलं नाही, परंतु ज्यावेळेस दादा होते त्यावेळेस आम्हाला अशी परिस्थिती कधीच आली नाही.
काय तुमचा रिझल्ट लागला, काय रिझल्ट आला?
सर, रिझल्ट 100 जागा होत्या, 100 जाग्यावरती रिझल्ट तुटपुंज, म्हणजे त्यातून ही वुमन्स आला, मेन्स म्हणजे जनरलच्या कॅटेगरी, हा त्याच्यानुसार कॅटेगरीनुसार म्हणजे प्रत्येकाला 50-50, MES च्या 50 जागा आल्या.
कॅटेगरी
म्हणजे आम्ही कशा म्हणजे कोणत्या ह्यानं आशेवर राहायचं? म्हणजे अभ्यास आम्ही गावाकडून इथं अभ्यास करतो, इथं इतकी वाईट परिस्थिती आहे सध्या ह्या पुण्यात राहण्याची. तर मग आम्ही इथं आमचा खर्च भागण्यासाठी ह्या ज्या संस्था आहेत, ही जी स्कॉलरशिप आहे, हे गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी आहे. मग जर ह्याचा फायदा आम्हाला नसेल तर कोणाला आहे? तुम्ही एकदा ह्या फेलोशिप काढून बघा, मंत्र्यांची आमदारांच्या पोरांना फेलोशिप दिलेल्या आहे सारथींनी, हा, परंतु आमच्यासारख्या गोरगरिबांना नाही. ज्यावेळेस इथं मंत्र्यांची पोरं त्यात एमडी त्या गेटवर येते न्यायला सोडायला, परंतु आमच्यासाठी चर्चा करायला आज एमडींना एक मिनिट नाही. आम्ही खाली बसलो, एमडी एकदा विचारायला आले नाहीत, एक गॅजेटेड अधिकारी आम्हाला विचारायला आलेला नाहीये तुमचं काय आहे, काय प्रॉब्लेम काय आहे.
तुम्ही अजून किती वेळ आंदोलन करणार आहे आणि कधीपासून आंदोलन करणार?
आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून इथं आंदोलन करत आहे. आमच्या जागा जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालूच ठेवणार आहोत. आता पोरं भरपूर आहेत, अजून पण विद्यार्थी निघाले आहेत की समान धोरणानुसार सारथीच्याच जागा कमी केलेल्या आहेत, बाकी महाज्योतीच्या वाढल्या, बार्टीच्या तर त्यांनी कमी केलेल्याच नाहीत जागा.
आपल्यासोबत काही विद्यार्थिनी देखील आहेत, ते देखील या आंदोलनात सहभागी झालेत. तुम्ही विद्यार्थिनी आहात, खरं तर पुण्यासारख्या शहरामध्ये शिक्षणासाठी येता आणि शिक्षण सोडून जर तुम्हाला अशा पद्धतीचं आंदोलन करावं लागत असेल, जर तुमच्या जागा कमी केल्या जात असेल, काय यांच्यावरती भूमिका आहे?
काही नाही, भूमिका तर एवढंच आहे की आता 99 मार्क्स पाडून पण जर का सिलेक्शन होत नसेल तर मग आंदोलनाशिवाय आमच्याकडे काही पर्याय नाहीच आहे दुसरा.
या सगळ्या संदर्भात तुम्ही कुणाशी बोललायत का?
हा, आम्ही निवेदन देऊन येऊन गेलो त्या दिवशी, तेव्हा पण आम्हाला दिवसभर थांबवून ठेवलं आणि शेवटी काहीतरी आपलं गाजर दाखवायचं म्हणून लिहून दिलं आणि सांगितलं होतं की जागा वाढून रिझल्ट लावतो, पण आज फक्त 100 जागावर रिझल्ट लागलाय.
मंत्रालयात पण सगळीकडे आम्ही निवेदन दिलेले आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना, सचिवांना, मुख्य सचिवांना सगळ्यांना निवेदन देऊन झालेले आहे.
हा, सगळीकडे निवेदन देऊन झालंय, मंत्र्यांना निवेदन.
आता आपण पाहतोय की हे सगळे विद्यार्थी या सारथी कार्यालयासमोर आंदोलन करताय. आता जर ह्या काही जागा वाढवल्या गेल्या नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? तुम्ही आंदोलनावर ठाम आहात, तुम्ही नेमकं काय पुढची भूमिका असणार?
नाही, जागा वाढल्या नाहीत तर आता सगळ्या पोरांनी एक निर्णय घेतलेला आहे, जोपर्यंत जागा वाढत नाही तोपर्यंत ह्या पायऱ्यांवर सगळे विद्यार्थी झोपून राहणार आहे, झोपून राहणार आहे जोपर्यंत जागा वाढत नाही. तुम्ही विद्यार्थ्यांवर अन्याय करू नका. तुम्ही विद्यार्थ्यांचं भविष्य कसं पुढे जाईल याचा विचार या सारथीनं केला पाहिजे. एवढी बिल्डिंग 5 स्टार हॉटेल सारखी आहे, पण इथं जर शिक्षण भेटत नसेल तर ह्या बिल्डिंगला काडी मात्र किंमत आहे.
ठीक आहे, तर शासन निर्णयाप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक संस्थेला, ज्या सारथी बार्टी असतील, महाज्योती असतील, या सगळ्या संस्थेला एक समान जागा ज्या आहेत त्या जाव्या, कुठल्याही एका विशिष्ट संस्थेला जागा त्यांच्या कमी कराव्यात असं करू नये आणि एकंदरीत या सगळ्या जागांसंदर्भात लवकरच निर्णय घ्यावा असं म्हणणं जे आहे तिथल्या विद्यार्थ्यांचं आहे. आता नेमकं शासन यांच्या मागण्यांकडे कशा पद्धतीने लक्ष घालतंय हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. विश्वजित भालेराव, BakharLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.